तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या gappa goshti YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. जसं प्रेम तुम्ही बाकीच्या व्हिडिओला देता ते बघून खरंच मनाला खूप बरं वाटलं. तर मित्रांनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज मी कुठल्या विषयावरती बोलणार आहे. हो, एका पौराणिक विषयावरती बोलणार आहे. रामायण, रामायणाचा रामायणाच्या विषयाला धरून आज आपण एक व्हिडिओ आज आपण हा करणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की सोन्याला कितीही जाळलं तरी सोनं हे जळत नाही. मग एक कथा आपण ऐकलेली आहे की सीता मातेला ज्यावेळेस hanuman भेटायला गेले त्यावेळेस त्यांच्या शेपटीला रावणाने आग लावली आणि त्या आगीचं रूपांतर बजरंगबलीने संपूर्ण लंका दहन करून केलं होतं. हे तर आपल्याला सगळ्याला ज्ञातच आहे. पण मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का की हनुमानानं संपूर्ण सोन्याची लंका ही कशी जाळली? आता ला सोन सोनं तर हे जळतच नाही, हे साहजिक गोष्ट आहे. मग ही लंका सोन्याची जाळली कशी, त्याची राख रांगोळी केली कशी? तर आज आपण याच विषयावरती बोलणार आहोत मित्रांनो. तर याचे याचे याचा घटनाक्रम आपण थोडं पहिल्यापासून पाहूया. ज्यावेळेस सीता मातेसाठी आणण्यासाठी hanuman गेला त्यावेळेस रावणाने बंदिस्त करून त्यांच्या शेपटीला आग लावली. तर आग लावल्याच्या नंतर त्या ठिकाणावरून hanuman निघून गेले. मात्र निघून जाताना त्यांना आग लावण्याचा प्रयत्न केला, पण पाहिजे तसं त्या ठिकाणी त्यांना दिसत नव्हतं नाही का, की जाळ जाळ तर लागत होता पण पाहिजे तसं त्यांना ते जळतंय असं त्यांना दिसतच नव्हतं. बजरंगबली पण प परेशान झाले, हैराण झाले की यार आता करायचं काय, की आता मी तर आग तर लावतोय पण आता करायचं काय, आता हे तर लयच अवघड झालं, आता करायचं काय नाही का, आता मला तर या रावणाची लंका जाळून टाकायची बाबा, मग आता कसं करायचं. बजरंगबली झाले आले टेन्शनमध्ये. मग ते काय झालं, रावणाच्या लंकेत फिरत असताना त्यांना एका गुहेमध्ये शनी दिस शनी महाराज दिसले. आपले जे साडेसाती मागं लागतात ना आपले शनी शिंगणापूरचे शनिदेव, जय शनिदेव, हे यांना रावणानं बंदिस्त केलं होतं, बंदी केलं होतं रावणाने त्या ठिकाणी. कुणी रावणाने शनी महाराजांना, शनिदेवाला बंद केलं होतं. तर ज्यावेळेस hanuman त्या ठिकाणी गेले, hanuman त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर हनुमानांनी ते बघितलं की बाबा शनिदेव तर बंदिस्त दिसायला लागले, हे अवघड हे अवघड विषय आहे. मग हनुमानानं काय केलं की ते ते म्हणले की बाबा शनिदेव म्हणले की बाबा मला तू बजरंगबली तुम्ही बरं झालं इथं आलेत, मला तुम्ही इथून तुम्ही मला मुक्त करा. तर हनुमानजी म्हणले की बरं ठीक आहे बाबा, मी तुला इथून मुक्त करतो म्हणले, पण तू माझ्यासाठी काय करू शकतोस. तर ते म्हणले की ह्या बघा म्हणले तुम्ही काय करा, तुम्ही रावणाच्या संपूर्ण लंकेला आग लावा, त्याच्यावरती मी माझी वक्रदृष्टी टाकतो, यानं काय होईल की रावण पूर्णपणे भस्मसात होऊन जाईल. तर मित्रांनो असंच झालं. त्या ठिकाणावरून रावणाच्या बंदीखान्यातून हनुमानजींनी शनी महाराजांना तिथून मुक्त केलं. आणि मुक्त केल्याच्या नंतर ज्यावेळेस ते बाहेर आले, बाहेर आल्याच्या नंतर बघितलं हा तर पूर्ण रावणाच्या लंकेवरती शनी महाराजांनी त्यांची वक्रदृष्टी टाकली. तुम्हाला तर माहिती आहे महाराजांची वक्र वक्रदृष्टी म्हणजे पूर्ण राख रांगोळीचे, इथून तिथून राख, मग तुम्हाला तर माहितीच आहे. मग तसंच काहीसं रावणाच्या बाबतीतही झालं. मग जसं शनी महाराजांनी रावणाच्या लंकेवरती वक्रदृष्टी टाकली, अगोदरच हनुमानजींनी आग तर लावली होती, तर ही पूर्ण वक्रदृष्टीमुळं, शनी महाराजांच्या वक्रदृष्टीमुळं ती पूर्णपणे भस्मसात होऊन गेली, तिला राख पूर्ण ती काळी जर होऊन गेली नाही का. तर हे त्या मागचा मुद्दा आहे की आपण म्हणतो ना की बाबा सोनं तर जळतच नाही, मग रावणाची लंका कशी जळाली? तर त्यामागं हा एक मुद्दा आहे की फक्त हनुमानजींनी एकट्यानेच ती लंकेला जाळलं नव्हतं, तर त्यांच्यासोबत स्वतः शनी महाराज देखील होते. आज पण तुम्ही बघू शकत असतात की शनिवारच्या दिवशी आपण शनी महाराजांनाही पूजतो आणि त्यांच्यासोबत आपण आपले जे बजरंगबली आहेत त्यांना पण पूजतोय, दोघा जणांना आपण सोबतच पूजतो नाही का. यांची खूप मोठी कथा आहे. ही कथा घेऊन मी तुमच्यासमोर नंतर येईलच की नक्की शनी महाराज दबकून का असतात हनुमानजींना, तर याचा वि एक स्पेशल व्हिडिओ मी तुमच्यासाठी नंतर नक्कीच घेऊन येईल. आपल्या चॅनलला मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप कमी कमी लाईक तुम्ही देत आहात, मी एवढं चांगलं तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करतो, पण तुम्ही व्ह्यूज मला देत नाही आहेत. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.